राम राम मंडळी, श्री गणेश उत्सवानिमित्त श्री ज्योतिर्लिंग नवतरुण क्रीडा मंडळ, पटेल रस्ता, वाठार किरोली यांचे वतीनं रविवार दिनांक 15/9/2024 रोजी भव्य दिव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानातील प्रमुख कुस्त्या पैलवान विकास सुळ सातारा विरुद्ध पैलवान शुभम शिदनाळे, शिवरामदादा तालीम पुणे, धीरज पवार पिंपरी विरुद्ध पैलवान अजित पाटील, न्यू मोतीबाग तालीम कोल्हापूर, पैलवान प्रवीण शेरकर रहमतपूर विरुद्ध पैलवान अण्णा पाटील मासोली. अशा अनेक तुफानी लढती या मैदानामध्ये पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त महिला कुस्तीगीर पैलवान श्रावणी भोसले नागझरी विरुद्ध पैलवान आरती लोहार किवळ अशी महिलांची कुस्ती होईल. त्याचबरोबर या गावचे दोन उदयोन्मुख मल्ल पैलवान साईराज वायदंडे व पैलवान स्नेहल वायदंडे या दोघांचा मंडळाच्या वतीनं जाहीर सत्कार होईल. नाम रुपये 100 रुपये ते 5000 रुपये पर्यंतच्या कुस्त्या सकाळी 11 ते 2 या वेळेमध्ये ज्योतिर्लिंग नवतरुण क्रीडा मंडळ येथे जोडण्यात येतील. मैदानात एकही कुस्ती जोडली जाणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची व कुस्त्या जोडण्यासाठी वेळेत उपस्थित राहून मंडळाला सहकार्य करायचं. मार्गदर्शक पैलवान सोमनाथ भोसले, कुस्तीभूषण. कुस्ती लाईव्ह प्रक्षेपण पैलवान दीपक पवार पारगाव, कुस्ती हाच ध्यास यांच्या माध्यमातून महाराष्ट्रभर लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. धन्यवाद मंडळी.